नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना भाजपच्या अनिल जाधव यांचं आव्हान. भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल जाधव यांनी भरलाय अपक्ष उमेदवारीचा अर्ज. जाधव यांच्या उमेदवारीमुळे हेमंत गोडसेंचा मार्ग खडतर होणार. अनिल जाधव निवडणूक लढण्यावर ठाम, लढणार आणि जिंकणारच, जाधव यांच्या कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास.
कडनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण इच्छुक पण होतात, परंतु महायुतीने उमेदवारी हेमंत गोडसेंना दिली. आता पुढची आपली काय भूमिका असेल?
महायुतीमध्ये अडचणी येतात आणि आमच्या मित्रपक्षाला तिकीट जरी गेलं असलं तरी हा मतदारसंघ जो आहे नाशिक लोकसभा, हा भारतीय जनता पार्टी डिझर्व करते. मी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 3 आमदार, 100 जवळपास नगरसेवक, जिल्हा परिषद उमेदवार, हे सगळं आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क अगदी बूथपर्यंत आमची तयारी, हे सगळं बघता हा मतदारसंघ जो आहे हा भारतीय जनता पार्टीनेच लढवला पाहिजे. मित्रपक्षाला आम्ही 2 वेळा संधी दिली, मागच्या वेळेसही आम्हाला थांबावं लागलं. ह्यावेळेस आता आमच्या कार्यकर्त्यांची कुठल्याही परिस्थितीत थांबायची मनस्थिती नाही. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणूनच इलेक्शन लढवतोय आणि आम्हाला 400 पार करायचे. मोदींना आम्हाला नाशिकहून एक खासदार गिफ्ट द्यायचा आहे. 400 पार आमचा नारा आहे.
आपण नाशिककर मतदारांना काय आवाहन कराल?
नाशिककर मतदारांना 2 टर्म दिलेला खासदार नको आहे, चेहरा बदल हवा आहे, फ्रेश चेहरा हवा आहे, काहीतरी विकासाचा ब्ल्यू प्रिंट घेऊन येणारा उमेदवार हवा आहे. आमची ब्ल्यू प्रिंट तयार आहे. भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शनाखाली मी संपूर्ण 5 वर्ष सर्वांगीण विकास करणार आहे नाशिकचा आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार.
Okay okay.